नमस्कार, आपण दोन हजार पंचवीस इयरबुक बघत आहोत देवा जाधवर सरांचं. त्यामध्ये आपण सराव प्रश्न संच बघत आहोत. आत्तापर्यंत आपण दोनशे सराव प्रश्न चार व्हिडिओजच्या मार्फत कव्हर केलेले आहे. आज आपण दोनशे एक ते दोनशे पन्नासपर्यंत असे पन्नास प्रश्न कव्हर करूया. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला म्हणजे दोनशे एक नंबरचा प्रश्न आहे. कॉस्ट ऑफ लिव्हिंग सर्वेक्षण दोन हजार चोवीसनुसार जगातील सर्वात महागडे जगातील सर्वात महागडे शहर कोणते? तर हाँगकाँग. ठीक आहे. कॉस्ट ऑफ लिव्हिंग सर्वेक्षण दोन हजार चोवीसनुसार जगातील सर्वात महागडे शहर कोणते? तर हाँगकाँग. I have the streets हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आर अश्विन. अठराव्या लोकसभेच्या हंगामी अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आली? भर्तृहरी महताब. नुकतेच डॅश डॅश या देशाने समलैंगिक विवाहास मंजुरी दिली, तर थायलंड या देशाने. पुढचा प्रश्न, नीती आयोगाने प्रसिद्ध केलेल्या गरिबी निर्देशांकानुसार महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाचा गरीब जिल्हा कोणता? तर नंदुरबार. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्रातील स्वप्नील कुसळे याने रायफल नेमबाजीमध्ये कांस्य पदक जिंकले, तो कोणत्या जिल्ह्यातील आहे? तो कोल्हापूर जिल्ह्यातील. बघा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्रातील स्वप्नील कुसळे जो कोल्हापूर जिल्ह्यातला आहे, रायफल नेमबाजीमध्ये कोणतं पदक? कांस्य पदक जिंकलेलं आहे त्यांनी. ठीक आहे. पुढे, ब्रिटनमध्ये नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत कोणत्या पक्षाची सत्ता आली? तर मजूर पक्षाची आली. दोन हजार चोवीस का चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी कृषी राज्य पुरस्कार डॅश डॅश या राज्यास प्रदान करण्यात आला, तर महाराष्ट्र राज्यास प्रदान करण्यात आला. जुलै दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदी यांनी खालीलपैकी कोणत्या देशाचा परदेश दौरा केला? तर रशिया आणि ऑस्ट्रिया. रशिया आणि ऑस्ट्रिया. ठीक आहे. पुढे, झारखंडचे नवनियुक्त मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी कितव्यांदा झारखंडचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली? तर तिसऱ्यांदा. नेपाळचे नवनियुक्त पंतप्रधान कोण आहेत? के पी शर्मा ओली. नुकतेच भारताच्या परराष्ट्र सचिवपदाची सूत्रे विक्रम मिस्त्रींनी स्वीकारली, ते कोणत्या राज्यातील किंवा केंद्रशासित प्रदेशातील आहे? तर Jammu Kashmir. Wimbledon open tennis स्पर्धा दोन हजार चोवीस महिला गटाची विजेती कोण आहे? बार्बोरा क्रेनिकोवा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र वयोगट कोणता? वयवर्ष एकवीस ते पासष्ट. केंद्रीय मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील एकमेव महिला मंत्री रक्षा खडसे यांच्याकडे कोणत्या खात्याचा कार्यभार आहे? क्रीडा व युवा कल्याण. महाराष्ट्राचा अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस विध विधिमंडळात कधी मांडण्यात आला? अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी.
नवे फौजदारी कायदे नवे फौजदारी कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आले. यानुसार भारतीय दंड संहिता अठराशे साठचे नाव बदल बदललेले नाव सांगा. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस. क्रिंक गट कोणत्या गटाला शह देण्यासाठी स्थापन करण्यात आला आहे? तर नाटो गटाला. महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्य सचिवपदी सुजाता सौनिक यांची निवड करण्यात आली. त्या महाराष्ट्राच्या कितव्या मुख्य सचिव आहेत? पंचेचाळीसाव्या. मी पुन्हा एक गोष्ट सांगते की हे ऑलरेडी सर्व सत्तराव्या चालू घडामोडीच्या आवृत्तीमध्ये झालेलं आहे, त्यामुळे इथे मी जास्त वेळ घालवत नाही आहे. जसं फॉर एक्झाम्पल क्रिंक गट हे मी आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने कव्हर केले की नेमके याच्यात क्रिंकमध्ये कोणकोणते देश येतात, क्रीडा घडामोडीमध्ये त्या घडामोडी व्यवस्थित कव्हर केल्या आहे, त्यामुळे ते बघा, म्हणजे हे पण सोपं जाईल लगेच लक्षात ठेवायला, त्यामुळे मी इथे वेळ घालवत नाही आहे. पुढचा प्रश्न, टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसबाबत चुकीची जोडी ओळखा. तर विजेता संघ भारत, उपविजेता दक्षिण आफ्रिका, सामनावीर विराट कोहली आणि मालिकावीर जसप्रीत बुमराह हे सगळे विधानं बरोबर आहेत. आणि चौथं विधान आहे सर्वाधिक धावा फजलहक फारुकी हे विधान चुकीचं आहे. पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर विधान ओळखायचे. अ आणि ब दोन्ही विधानं बरोबर आहे. लोकसभेचे नवनियुक्त अध्यक्ष ओम बिर्ला आहेत आणि अठराव्या लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी. त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्रातर्फे दोन हजार चोवीस वर्ष कोणते वर्ष म्हणून साजरे करण्यात येत आहे? तर उंटांचे वर्ष. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल चिनाब पूल होईल होय, त्याची उंची किती आहे? तीनशे एकोणसाठ मीटर. नालंदा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर बिहार राज्यात आहे. डॅश डॅश या वर्षी देशात आणीबाणी लागू करण्यात आली होती, त्यामुळे पंचवीस जून हा दिवस नुकतेच केंद्र सरकारने संविधान हत्या दिन म्हणून साजरे करण्याचे ठरवले आहे. तर कोणत्या वर्षी? एकोणावीसशे पंच्याहत्तर या वर्षी देशात आणीबाणी लागू करण्यात आली होती. ठीक आहे. नुकतेच डॅश डॅश येथील प्रचार सभेदरम्यान अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार करण्यात आला. तर कुठे? पेनिन्सुला येथील प्रचार सभेदरम्यान. वाढवण बंदराच्या उभारणीसाठी केंद्र सरकारने किती कोटी रुपयांची तरतूद केली आहे? शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयांची. दोन हजार चोवीसचा पेन पिंटर पुरस्कार कोणास मिळाला? अरुंधती रॉय यांना. कोझिकोडला भारताचे पहिले युनेस्को सिटी ऑफ लिटरेचर म्हणून घोषित करण्यात आले. हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर केरळ या राज्यात आहे. या डॅश डॅश या जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे scuba diving driving scuba diving केंद्र सुरू करण्यात येणार आहे. तर कुठे? सिंधुदुर्गमध्ये. अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव मिफ यामध्ये सर्वोत्कृष्ट माहितीपटाचा सुवर्णशंख पुरस्कार the golden thread या माहितीपटाला मिळाला. या माहितीपटाचे दिग्दर्शक कोण? तर निष्ठा जैन.
नोमॅडिक एलिफंट हा युद्ध सराव कोणत्या दोन देशांदरम्यान पार पडला? भारत आणि मंगोलिया. देशभरात नीट आणि नेट परीक्षा परीक्षेतील कथित हेराफेरीवरून सुरू असलेल्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने डॉक्टर के राधाकृष्णन ही समिती नेमली आहे. ठीक आहे, कोणती समिती? डॉक्टर के राधाकृष्णन. सार्वजनिक परीक्षा कायदा देशात कधीपासून लागू करण्यात आला? एकवीस जून दोन हजार चोवीसपासून. खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर विधानं ओळखायची आहे आणि दोन्ही विधानं चुकीची आहेत. दोन हजार चोवीसची कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा स्पेन संघाने जिंकली, हे चुकीचं आहे, अर्जेंटिनाने जिंकली. आणि दोन हजार चोवीसची युरो चषक फुटबॉल स्पर्धा अर्जेंटिना संघाने जिंकली, तर नाही, स्पेनने जिंकली आहे. मसूद पेझेश्कियान डॅश डॅश या देशाचे नवनियुक्त अध्यक्ष आहेत, तर कोणत्या? इराण या देशाचे नवनियुक्त अध्यक्ष आहेत. पॅरिस फ्रान्स ऑलिम्पिक दोन हजार चोवीसबाबत खालील विधानं बघायची आहे, तर चुकीचं विधान ओळखायचं आहे. चुकीचं विधान फक्त क आहे, बाकीची तीन विधानं सगळी बरोबर आहेत. तर महिला ध्वजवाहक कोण? P V Sindhu. पुरुष ध्वजवाहक अंचता शरद कमल. भारतीय संघ मुख्य प्रयोजक अदानी समूह. आणि जे चुकीचं आहे जोडी पथक प्रमुख मेरी कोम, हे चुकीचं आहे, त्यांनी राजीनामा दिला होता वैयक्तिक कारणावरून. माजी अग्निवीरांना बी एस एफ आणि सी I S एफच्या भरतीमध्ये डॅश डॅश इतके आरक्षण देण्यात येणार आहे, तर किती? दहा टक्के. जगातील पहिल्या मिस ए आयचे नाव सांगा, तर केजा लेली हे नाव आहे त्यांचे, जगातील पहिल्या मिस ए आयचे नाव. त्यानंतर दोन हजार चोवीसचा पहिला वनभूषण पुरस्कार चैत्राम पवार यांना प्रदान करण्यात आला. चैत्राम पवार कोणत्या जिल्ह्यातील आहेत? तर धुळे या जिल्ह्यातील आहे. डॅश डॅश या राज्यात फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये समान नागरी कायदा विधेयक बहुमताने मंजूर करण्यात आले, तर उत्तराखंड राज्यात. लिव्ज ऑफ लाईफ हे पुस्तक कोणी लिहिले आहे? मीरा बोनवर बोरवणकर यांनी. लोकसभा आणि राज्य विधानसभांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण संदर्भातील घटना दुरुस्ती कितवी आहे? तर एकशे सहावी. Khaitan trophy, Limca trophy, Naidu trophy कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळाशी संबंधित आहे. योग्य जोडा जुळवा. Mountain man of India Dasharath Manjhi, metro man of.